मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळ कुंभार्ली तलावात मगरींचे साम्राज्य, वन अधिकारी यांचे दुर्लक्ष. मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळ कुंभार्ली तलावामध्ये मगरींचे साम्राज्य झाल्याचे दिसत आहे. या तलावामध्ये मे महिन्यात मगरींची अंडी तसेच काही छोट्या मगरी आढळल्या होत्या. आता या ठिकाणी मगरी मोठ्या झालेल्या दिसत असून रात्रीच्या वेळी बाहेर रस्त्यावरती फिरताना दिसत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री अपरात्री एकट्या नागरिकाने बाहेर पडणे या परिसरात कठीण झाले आहे. गणेशोत्सवाच्या काळात विसर्जन सोहळा या तलावावर होत असून संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देणे गरजेचे आहे. एवढ्या मगरी वाढल्या असताना वन अधिकाऱ्यांचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष दिसत आहे. मगरींपासून सावध राहण्यासाठी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फलक लावण्यात आलेला नाही. तलावाच्या बाजूला श्री शंकराचे पुरातन मंदिर असून या ठिकाणी पर्यटक ये जा करत असतात. पर्यटक पुणे, मुंबई तसेच विविध स्थानिक स्तरांतून येत असतात. समोरच तलाव बघून कोणताही सूचना फलक नसल्यामुळे कोणी पोहण्यास गेल्यास मोठा अनर्थ घडू शकतो. यासाठी वन अधिकारी यांनी तालुक्यातील अशा गोष्टी टाळण्यासाठी सतर्क राहणे गरजेचे आहे व कोणत्याही प्रकारचा नागरिकांना त्रास होणार नाही याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ या ठिकाणी फलक लावून येणाऱ्या पर्यटकांना तसेच नागरिकांना सूचित करण्यात यावे की संबंधित तलावामध्ये मगरी असल्यामुळे कोणीही पोहण्यास तसेच मासे पकडण्यास जाऊ नये. तसेच नुकतेच लाटवण या ठिकाणी 4 ते 5 बकऱ्या वाघाने खाल्ल्याची घटना घडली आहे. वेळोवेळी वन अधिकारी यांना नागरिक संबंधित गोष्टी लक्षात आणून देत असताना याकडे वन अधिकारी दुर्लक्ष का करत आहेत असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.